हो, किती भारी दिसत
ते आमचं लय गेलंय उंच.
अगो बाई,
फुलं बिलं वरती आल्यावरती.
आमचं वर गेले पाठी याच्या टेरेसच्या वर पार चालले.
फोटो नका काढू.
ते बंगल्यावर किती छान फुलं पडतात तर भारी दिसत.
का ग?
बंगल्यावर नाही लय पडत, खाली लय पडते त्यात.
नंतर काढू आपण.
फोटो नको काढू.
नंतर आता तू लावताना काढूया की.
आणि
म्हणा
मम्मीच्या डोक्यातला गजरा काढला आणि मला लावती.
आणि त्या आजीला म्हणा पिन नाही लावायला येत.
आणि काय म्हणते ती, माझा फोटो काढू नको.
त्यांचा व्हिडिओ चालू आहे ना.
फोटो नको ना काढू.
हा नाही काढत, असू दे. कुठं अजून असं बटन कुठे दाबलंय फोटो काढायला?
तू गजरा लाव.
तू गजरा तर लाव ना मला.
नीट लाव ना, दिसतोय का तरी इकडं?
लावलेला.
इकडे साईडला लाव.
भांग पाडला नाही काय कुठं?
मग पाड ना. मग घाल
अगं काय कंगवा ना,
तू अडकव कुठेतरी, अडकून जाईल.
की तू मग.
कुठेतरी अडकव.
कंगवा तर आण.
तिने अडक अडकणारच नाही म्हणा, खाली येणार
कुठं?
कुठेतरी अडकव, अडकल.
सगळं. क्लिप पाहिजे त्याला,
तू तू माझा रबर कुठे काढलास?
कंगवा तर आण.
हे बघ इथे.
क्लिप पाहिजे त्याला.
ए, काय घ्यायचं ना, फक्त ते क- तसलं काट्याचं क्लिप.
ही कुठं कांगवा?
तिकडे काय म्हणते?
देखे
फोटो काढायला लागले की असं बघते ते.
गाणं.
नाही काय काढत मी. तू आवर लवकर लवकर घाल.
काढ ठीक आहे.
कशाला?
चप्पल काढा बाजूला, चप्पल.
नीट बस ग. पिशवी काढ.
काय
कांगवा कुठं आहे?
तीन प्रकारच्या
मला काय माहिती बाळा कंगवा कुठे? नानी आजीला विचार कंगवा कुठे.
कांगवा कुठं आहे?
कंगवा तुझ्या हाताला नाही यायचं बाळा.
कुठं आहे?
मम्मी इकडेच बघते तिरकी अशी.
वर आहे.
दाखव ना.
तिरकेच बसतात ना मग ते.
द्या ना मला. भांग पाडायचं.
द्या की बाई, आता भांग पाडायचा आहे.
तुला हे निघाला येईल का ते आणि त्या केसच?
हा.
अगं तू तसंच खोललं तरी बसल.
नको.
काय
हा, ती काटा दे किती.
कुठं आहे?
क्लिप लाव, क्लिप लाव त्याला.
थांब, भांग पाडू दे आधी ग.
येडच लावला त्या गजऱ्याच.
इथं पाहतोय.
नाही नाही, चांगलं विंचरतीये.
चांगली उंचारते ती. हा बोल की.
काय नको.
ते
म्हण ना, आत्ता गाणं म्हणत होतीस ते म्हण ना.
टँगे टँगे म्हण ग बाई, किती छान टँगे टँगे करते
आत्ता आत्ता कुठ
ती लाव, ती लाव,
तुम्ही लाव.
आत्ता कुठलं गाणं म्हटलंस ते म्हण की परत एकदा.
ती लाव. नको, ती लाव ना.
हो की लावती.
बराच वेळ धडपडून आरूला काय माझ्या केसात गजरा बसेना झालाय. शेवटी आरू वैतागली. मग ती चिडलेली बघून आम्ही सगळ्यांनी तिला डान्स करायला भाग पाडला आणि तिला डान्स तर खूप आवडतो. मग आम्ही लावून द्यायचो गाणी, मग ती त्या गाण्यावर डान्स करायची. नंतर मग शेवटी ती रंगात यायला लागली खूप, कारण सगळेजण वा वा छान छान आरू आरू छान डान्स करते असं कौतुक करायला लागले. आणि लहान मुलांचं असतंच कसं ना की थोडं त्यांचं कौतुक केलं की त्यांनाही ते खूप आवडतं. मग असं करत करत बराच वेळ आमचा असा डान्सचा प्रोग्राम चालू झाला, फरमाईश पे डान्स चालू झालं आणि मग सगळेजण मस्त धमाल एन्जॉय करत होते. ती अशी मस्त मध्येच गोड छान बोलायची आणि आम्ही सगळे मग जाम हसायचो.